Beed citizen live update. बॉलिवूडचा mister perfectionist Aamir Khan यानं पुणे इथं बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी आमिरनं देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करत त्यांना धीर दिला. संतोष देशमुख यांच्या मुलाला घट्ट मिठी मारत त्याला आपल्या छातीशी लावलं. दरम्यान चित्रपटसृष्टीत अभिनेते तर अनेक आहेत, सेलिब्रिटीही प्रचंड आहेत, मात्र अशा पद्धतीनं एखाद्या अन्यायग्रस्त कुटुंबियातील चिमुकल्यांना छातीशी लावणारे आणि देशमुख कुटुंबियांच्या भावना जाणून घेणारे एकमेव आमिर खान आहेत, हेच यावरून दिसून येत आहे. पाणी फाउंडेशनचा फार्मर कप पुरस्कार वितरण सोहळ्याचा हा कार्यक्रम रविवारी पुण्यात होता. या कार्यक्रमात संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि संतोष देशमुख यांचा लहान मुलगा विराजही उपस्थित होता. यावेळी आमिर खान आणि किरण राव यांनी संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख आणि धनंजय देशमुख यांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केले. यावेळी आमिर खाननं धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करत त्यांची आणि कुटुंबियांची विचारपूस केली. त्यावेळी धनंजय देशमुखांचे डोळे पाणावले होते. आमिर खान यांनी खांद्यावर हात ठेवत त्यांना धीर दिला. तसेच विराज देशमुखला जवळ घेत कडकडून मिठी मारली. यावेळी आमिर खानच्या डोळ्यातही पाणी साठलेलं पाहायला मिळालं.
कि ये कौन चला रहा है, क्यों हो रहा है भाई?
100 दिवसात कुठंच गेलो नाही लढाईशिवाय. सामाजिक कामात तिने इच्छा व्यक्त केली. मला आतापर्यंत 7 कार्यक्रमाला आपल्या आतापर्यंत जेवढे वाटत तेवढे सगळ्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.